दयाकृत्य. दयाकृत्य म्हणजे काय? दयाकृत्य म्हणजेच करन्सी ऑफ हेवन. सैतानाने येशूला तीन वेळा भुरळ पाडले तरीसुद्धा येशू त्याच्या मोहात बळी पडला नाही. येशूने त्याचे चांगले कार्य चालूच ठेवले. म्हणून या प्रायश्चित्त काळात आपण सुद्धा आपले चांगले कार्य चालूच ठेवले पाहिजे. म्हणून या उपवास काळात आम्ही इयत्ता नववीचे संडे स्कूलचे विद्यार्थी आपल्या गावामध्ये आजारी माणसांना भेटी द्यायला गेलो.
गावामध्ये फिरत असताना आम्हाला अनेक प्रकारची रोगाने ग्रासलेली व खाटेला किल्लेली माणसं भेटली.
आजाऱ्यांना भेटी देताना व त्यांच्याशी बोलताना आम्हाला असे माहीत पडले की गावात अनेक रोगाने त्रासलेले लोक आहेत.
बापा, तुम्हाला कोणता आजार आहे?
माझा जो पाय मोडला हे अन्नकुमार, आता ऑपरेशन केलं.
तुम्ही कशी आहात?
बरं आहे आता, मला त्यावर डोळ्याची दिसही नाही ना.
कोकण पाणी कंच चालू आहे?
कोकणांचं नीलमनचं भाईंदर खारगावचं.
आता सगळं बरं आहे?
सगळं बरं आहे आता, पण अजून वाकरूनच चालायचं चांगलं.
आय, बरं आहे. मग तुम्ही कसं
होते त्याचे पण आता थोडं
माझा तुम्हाला आजार काय होता?
माझा हातचं ऑपरेशन केलं. चार वाढ होते ना, वीस टक्का म्हणजे हृदय सारखं थोडं.
पहिल्याशिवाय बरं वाटतं.
आता पहिल्याशिवाय.
आणि काय नाही बाई, पडले वाटते बरं, पण पाय नाही बरा वाटते. पायच नाही बरं वाटते. चालून तर होणार नाही, चालायच नाही पायाशी. अहो बरी नाही वाटते, कवा चालतंय मी कवा बरं वाटते मला.
समजलं.
आता काय पैसे?
म्हणजे झालं एका तारीख येऊन नाही गेलता.
टायमावर बोलायला.
हा.
आता मध्ये मध्ये समजूच खलास जायचे, काहीच नसे खात. कमरेचा ऑपरेशन केलं. आता बोटबितल्यापासून त्यांना झटकायला एक पहिला असतं. खानवल्या नाही, खानवलीशी त्यांना न बरं जाईल, त्यांना बिजन द्यायचंच जाईल. मग आम्ही शांदीपचं औषध चालू केलं. मग देवलांच्या आंबोलीत चारदा नेले आम्ही. आता ते डॉक्टर सांगताना की त्यांचा अख्ख्या अंगाचा तो झटका डोक्यात जाऊन बसला, डोक्यात बसलाय ते तो बोलायला त्याला टाईम वेळ लागेल, म्हणजे औषध पाणी चालू ठेवा, वेळ द्या त्याला, टाईमवर पण बोलेल चालेल बी.
जेव्हा आपण आजाऱ्यांना भेटी देतो तेव्हा त्यांचेसुद्धा मनोबल वाढते.
आजारी लोकांना भेटी देत असताना आम्हाला हे सुद्धा कळून आलं त्यांच्या पूर्ण कुटुंबाला किती त्रास होतो.
डायबिटीजचं केलं, मगशीन प्रेशरचं नॉर्मल जाईल न, मगशीन मग हार्टचं, मग ते ऑपरेशनचं ठरलं. त्यांना समजा वरीसभर समजा सांभाळायला लागेल म्हणा.
चालतं फिरतं गेलं, बोलते जायले, चालते जायले. मिसाला जाऊ लागलो, मिसकाची वाटे मिसाला जाऊ सो, आतवाराची गुरुवाराची मिसाला जाऊ सो. आता चालते फिरते ना ते आम्हाला काहीलाच जावं म्हणजे म्हणा. मी घरानच येतात यांच्यासाठी, काहीलाच नाही मला.
आम्ही अशाच सोडली शिलेवर पडले जाते, काही समजा म्हणजे त्याचं काय जाईल केलं पण आमच्या पायावर लागेल.
शेवटी घरातून निघत असताना आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना केली.
बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे.
भेटी देत असताना आम्हाला बघून अनेक कुटुंबातील माणसे आनंदित झाली होती.
आज आमच्या घरा ही संडे स्कूलची पोरं आली बारकी, जाम बरं वाटलं. आमच्या घरात रोजरीची प्रार्थना वगैरे सगळं केलं आमच्या बापाला, त्यामुळे चिंता म्हणजे बरं वाटून दे. पण मी सांगते की काहीतरी माणसाची असतील की ज्यांना प्रार्थनेची गरज आहे, त्यांना पण अशी विजिट देसा न तुमचं कार्य बरं चालून दे ना. हे ऐसा ऐसा जो प्रसंग आहे ते सगळ्यावरच नाही यायला पाहिजे. परमेश्वराच्या दिवशी मी लजार म्हणतोय का ऐसा प्रसंग कोणावर यावा नाही. पुन्हा आज मला जाम बरं वाटलं की ही संडे स्कूलची पोरं सगळी आली ना आमच्यासाठी लजार केलं ना आमच्यासाठी मागणं केलं.
तुमचे आभार बघायला आल्यापासून मला आभार तुमचे.
संडे स्कूलच्या पोऱ्या मला बघायला आल्या त्यांचे आभारी. मोठी माणसं मक्कम येतात बघायला गर्दी सगळी त्यांचे आभारी. सिस्टरनी फादर सगळी येतात.
मोठी माणसं आली तरी मला चांगलं वाटते, लहान मुलं आली नाही तर अजून चांगलं वाटते. संडे स्कूलची मुलं आल्याबद्दल मी त्याच्या thank you.
आम्हाला संडे स्कूलची पोरं आली, आम्हाला बरं वाटते, त्यांची thank you. आम्हाला तसं भेट देतात तशी दुसरे कोणाला तरी भेट द्यायला पाहिजे पोरांना. आम्हाला बी बरं वाटलं ना पोरं आली तेच. आता मोठी बारकी आली तरी कसं माणसाला
माणसं बरंच वाटते मग काय.
आम्ही संडे स्कूलचे स्टुडंट्स आजारी माणसांना भेटी देण्यासाठी गेलो होतो. तर
आम्ही आजारी माणसांना भेटण्यासाठी गेलो होतो.
आमच्यासारखी तुम्ही पण आजारी माणसांना भेटी देण्यासाठी जा.
आम्ही पण आजारी माणसांना भेटी देण्यासाठी गेलो होतो, त्यांना पण खूप बरं वाटलं.
आजारी माणसांना भेटीची गरज असते.
जसं आजारी माणसांना आमशीन बोलून बरं वाटलं तसं आम्हाला पण त्यांच्याशी बोलून बरं वाटलं.
आजारी माणसांना भेटायला गेलो की त्यांना उमेद मिळते, मग ते आपल्या स्वतःसाठी नाही पण दुसऱ्यांसाठी बरवण्याचा प्रयत्न करतात, हे बघून बरं वाटते.
आपल्यासारखी आजारी माणसांना सुद्धा प्रार्थनेची गरज आहे.
आजारी माणसांना भेटण्याचा हा माझा नवीन अनुभव होता.
जेव्हा आपण आजारी माणसांना बघायला जाताव तेव्हा त्यांची मनस्थिती बरी येते.
आपण आजारी माणसांना आर्थिक आणि मानसिक मदत केली पाहिजे.
दुसऱ्यांच्या दुःखामध्ये नेहमी सहभाग राहिला पाहिजे.
खरं सुख हे सेवा कार्यानुसार.
हे आम्हाला आज आजाऱ्यांना बघून माहीत पडलं.
म्हणूनच तुम्ही सुद्धा आजाऱ्यांच्या भेटीसाठी जा,
कारण दयाकृत्य म्हणजे currency of heaven. Thank you.